नमस्कार मित्रांनो, तर तुमचे केस खूप अगदी प्रमाणात गळतात का? केस विंचरताना सुद्धा, पांघरुणामध्ये सुद्धा किंवा केसातून हात फिरवला तरी सुद्धा तुमचे खूप प्रमाणात केस गळत असतील तर आज आपण एक असा उपाय बघणार आहोत जो तुम्ही सात दिवस नियमित जरी केला तर तुमची केस गळती थांबवण्यास सुरुवात होईल, तेही घरच्या घरी. हा उपाय म्हणजे कढीपत्ता आणि खोबरेल तेल. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. आपल्या स्वयंपाकघरात असणारा कढीपत्ता हा आपल्या केसांसाठी एक जादुई वनस्पती आहे. तर बघूया आपण हे तेल कसं करायचं. पाच ते सहा चमचे पातेल्यात खोबरेल तेल काढून घ्या, ते गरम करा. तेल गरम झाल्यानंतर पंधरा ते सोळा कढीपत्त्याचे पाने त्यात टाका. ती पाने कुरकुरीत होईपर्यंत गॅस चालूच ठेवा. त्यानंतर तेल थोडं ग-, थंड झालं की एका बाटलीत गाळून काढून घ्या. रोज रात्री झोपण्याआधी हे तेल बोटांनी मालिश करून व्यवस्थित आपल्या केसांच्या मुळांमध्ये लावून घ्यायचे. मालिश केल्यानंतर थोड्याशा गरम पाण्याचा नॅपकिन आपल्या डोक्यावर ठेवायचा, जेणेकरून ते तेल आपल्या केसांच्या मुळांपर्यंत मुरलं जाईल आणि सकाळी उठल्यानंतर केस व्यवस्थित शॅम्पूने धुवून काढायचे. हाच उपाय जर तुम्ही सात दिवस नियमित केला तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि मग तुमचं स्वतःचं मत सांगा की हो, मला आता फरक जाणवतोय. असेच घरगुती उपाय जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.